आज आपण तयार करणार आहोत पालक आणि कोथिंबीरीची मस्त कुरकुरीत अशी वडी. बिलकुल ही वडी तेलकट होत नाही आणि एकदम कुरकुरीत तयार होते. तुम्ही पाहू शकता इथे बघा, तेल ह्याला बिलकुल नाही आहे. शिवाय हे डीप फ्राय केलेलं आहे आणि ही मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. वडी नेहमीच्या पद्धतीनेच तयार केलेली आहे, मात्र ती कुरकुरीत होण्यासाठी आणि तेल न पिणारी होण्यासाठी काय करायला पाहिजे हे ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, नक्की बघा. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे पालक, ही गावठी पालक आहे आणि मस्त कवळा पालक आहे आणि त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. पालक मी स्वच्छ करून घेतलेला आहे, कोथिंबीर देखील चांगली स्वच्छ करून घेतलेली आहे आणि देठासकट घेतलेली आहे, कारण ह्याचे देठ कवळे आहेत. हा पालक जो आहे तो आपल्याला बारीक मस्त असं चिरून घ्यायचा आहे आणि मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी मेजरिंग कपने दोन कप पालक मोजून घेतलेला आहे. तर तुम्ही मेजरिंग कपऐवजी वाटीचा देखील वापर करू शकता. त्याचप्रमाणे इथे कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेतलेली आहे, मात्र ती एक कपाला थोडीशी कमी आहे. आता इथे वाटण तयार करूया. पाच सहा लसूण पाकळ्या, पाच हिरव्या मिरच्या, कारण आपण इथे लाल तिखट वापरणार नाही आहोत, आणि दोन इंच आल्याचा तुकडा आणि दोन चमचे इथे कच्चे शेंगदाणे मी वापरलेले आहेत. ह्याचं आपण पाणी न घालता वाटण तयार केलेलं आहे. हे वाटण आता आपण ह्यामध्ये घालूया. सर्व वाटण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर साधारण तीन कप ही आपली भाजी आहे, त्यासाठी दीड कप इथे मी बेसन घेतलेलं आहे. म्हणजे जितकं तुमचं पालक कोथिंबीर आहे त्याच्या अर्धा पट आपल्याला बेसन घालायचं आहे. दोन मोठे चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे ही वडी कुरकुरीत तयार होते. मसाल्यामध्ये एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा इथे मी ओवा घालणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत हिंग, तर दोन चिमूटभर इथे हिंग घातलेला आहे आणि दोन चमचे इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता पालक कोथिंबीरीमध्ये जितकं पाणी आहे त्या पाण्याचा वापर करून हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तर ह्यामध्ये पाणी असता कामा नये, त्यामुळे सर्व पीठ एकदम असं मळून मळून घ्यायचं आहे. वडी कुरकुरीत होण्यासाठी हे आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हलकंसं पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. आपल्याला खूप पाणीचा वापर करायचा नाही आहे. जितकं पालक आणि कोथिंबीरीमध्ये पाणी आहे त्याच पाण्याचा बहुतेक असा वापर करायचा आहे. आणि एक दोन तीन चमचे मी इथे फक्त पाण्याचा वापर केलेला आहे. हे आता जे मिश्रण आहे ते चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हाताने दाब देऊन चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि बघा इथे मी कमीत कमी पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे वडी जी आहे ती चांगली कुरकुरीत होते आणि पिठाचा गोळा जो आहे तो घट्ट तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा गोळा मी तयार करून घेते. ह्याचे दोन भाग केलेले आहेत आणि हा रोल तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हा एक रोल तयार केलेला आहे.
हा व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचा आहे. तर इथे चाळणी घेतलेली आहे, चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे रोल ठेवून द्यायचे आहेत. आता कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. ते पाणी उकळलं की आपण हे रोल जे आहेत ते मस्त असे वाफवून घेणार आहोत. तर इथे बघा पाण्याला चांगली वाफ आलेली आहे. आता ही चाळणी जी आहे ती यावर ठेवून देते आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर हे रोल जे आहेत ते मस्त असे वाफवून घ्यायचे आहेत. तर साधारण पंधरा ते सतरा मिनटं ह्याला वाफवायला लागतील. तर इथे पंधरा मिनिटानंतर मी चेक करते आहे. टूथपिक घ्यायची आणि ह्यामध्ये घालून बघायची. टूथपिक जर क्लिअर निघाली तर समजायचं की हे व्यवस्थित शिजलेलं आहे. तर इथे बघा हे क्लिअर निघालेलं आहे, त्यामुळे हे शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा, ह्याला वाफ आहे म्हणून पुन्हा झाकण लावून एक पाच सात मिनटं ठेवून द्यायचं आणि त्यानंतर बाहेर काढून ह्याला थंड करून घेतलेलं आहे. आणि हे रोल बघा मस्त असे घट्ट तयार झालेले आहेत. असा घट्ट रोल तयार झाल्यामुळे वडी जी आहे ती मस्त अशी कुरकुरीत तयार होते आणि बिलकुल तेल पित नाही वडी. आता हा रोल जो आहे तो आपण कट करून घेऊया. बघा तुम्ही कितीही बारीक ह्याची वडी तयार करून घेऊ शकता, मस्त ह्या वड्या तयार होतात. तर ही वडी बघा मस्त तयार झालेली आहे आणि कितीही पातळ तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने मी बाकीच्या वड्या तयार करून घेते आहे आणि यानंतर ह्या वड्यांना आपण तळून घेणार आहोत. तर इथे ह्या वड्या बघा किती सुंदर तयार झालेल्या आहेत, बिलकुल तुटल्या नाही आहेत. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या आपण दोन्ही साईडने मस्त अशा खरपूस तळून घेणार आहोत. तर ह्याला तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता, पण त्यापेक्षा डीप फ्राय ज्या आपण ह्या केल्या तर त्याची चव आणखीन वाढते, त्यामुळे मी इथे डीप फ्राय करते आहे. आणि वडी बघा तेलात बिलकुल फुटत नाही आहे, जशाच्या तशा ह्या वड्या राहिलेल्या आहेत आणि बिलकुल ह्या तेल देखील पित नाहीत, कारण आपण रोल जो होता तो घट्ट तयार केला होता. तर आता ह्या वड्या आपण तेलातनं काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता मस्त ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने आपण बाकीच्या सर्व वड्या अशा तळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता की वड्या बघा बिलकुल तेल पिलेलं नाहीये आणि मस्त अशा कुरकुरीत तयार होतात. इथे आपण सेकंड बॅच तयार करत आहोत. तर इथे मी एक वडी जास्त घातलेली आहे, मात्र कमी तेलामध्ये जास्त वड्या घालू नका, नाहीतर मग त्या तेल पण पितील किंवा मग तेलामध्ये फुटून पण जातील, कारण की तेलाचं तापमान थंड होऊन जाईल. चला तर मग पालक आणि कोथिंबीरीची ही वडी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.